अमरावती महानगरपालिका क्षेत्रात 4500 बांगलादेशी रोहिंग्यांना बनावट कागदपत्रांच्या आधारे जन्मदाखले देण्यात आल्याचा गंभीर आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केला आहे. या प्रकरणी आतापर्यंत 6 जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आज सोमय्यांनी गाडगेनगर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक व पोलीस उपायुक्तांची भेट घेतली आणि या संदर्भात सखोल चर्चा केली. त्यांनी पोलिसांना 468 पानी पुरावे सादर केले असून त्यानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. अमरावती शहरात 4,500 बनावट जन्मदाखले दिले गेले असून ते तातडीने रद्द करून जबाबदार व्यक्तींवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे.
आज 468 पानाचे पुरावे, त्यात दोन प्रकारच्या याद्या आहेत. एक 50 असे केसेस आहे की त्यात फुल प्रूफ, ज्यांनी आपल्या जन्माचं प्रमाणपत्र घेण्यासाठी कोणताही अधिकृत कागद दिलेला नाही आहे. आणि दुसरे 50 अशी यादी आहे की ज्यांनी फक्त आधार कार्ड जोडलेले आहेत. आता पोलिसांनी माझं अधिकृत स्टेटमेंट आज ऑफिशियल, ज्याला आपण कायद्याच्या भाषेत म्हणतोय, त्यांनी ते FIRमध्ये ते जोडून घेतला. बरेचपैकी मोठी चर्चा झालेली आहे. इतका कलेक्टरच्या विरोधात मी केंद्र सरकारचा मिनिस्ट्री ऑफ पर्सनल अफेअर्स यांच्याकडे तक्रार केली आहे, कारण की कलेक्टरचा लक्षात आम्ही एक महिन्यापूर्वी आणून दिलं की जो कायदा आहे त्यात अधिकार तहसीलदार, कार्यकारी दंडाधिकारीला आहेत आणि अमरावती जिल्ह्यात 5 ठिकाणी नायब तहसीलदार यांनी सुनावण्या केल्या, यांनी आदेश दिले, हे सगळे आदेश बेकायदेशीर आहेत. अमरावती शहरात 4500हून अधिक जन्म प्रमाणपत्र दिले गेले आहेत, ते ताबडतोब रद्द करायला हवे अशी पुन्हा आज मी मागणी केली आणि माझ्या तक्रारमध्ये दिलं आहे, पोलिसांनी मान्य केलं आहे. मालेगावमध्ये पण असंच झालं आहे आणि मालेगावमध्ये म्हणून जे 2978 जन्म प्रमाणपत्र देण्यात आले ते सगळं रद्द करण्यात आले. मला विश्वास आहे येत्या काही दिवसात अमरावती शहरातील हे जे 4,500 जन्म प्रमाणपत्र सगळे रद्द होणार, पुन्हा सुनावणी होणार.
सर, अमरावती शहर.